राष्ट्रप्रेस महासंघ नवी दिल्ली यांचे संयुक्त विद्यमाने नाशिक येथे पहिला पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. येथील नवनियुक्त पदाधिकारी यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. पत्रकार दिनास दूरदर्शनचे अनिल वैद्य, पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष दिलीप दीक्षित, प्रवीण नेटावणे, देशदूतचे उदय जोशी, गणेश आदी पत्र आदी पत्रकार उपस्थित होते. तसेच नरेंद्र मोदी विचार मंचचे नवनियुक्त पदाधिकारी यांना याप्रसंगी नियुक्तीपत्र प्रदेश अध्यक्ष गणेश सोनवणे व उपाध्यक्ष दिलीप शुक्ले यांच्या हस्ते देण्यात आले. योगेश मोरे यांना प्रदेश उपाध्यक्ष नियुक्ती करण्यात आली. तसेच माधवी मोराणकर, कल्पना सोनार, छाया पंगे तांबट, नीता पाटील सांगली, सुचेता कणघटकर नागपूर, पत्रकार संघाच्या उपाध्यक्षा सौ माधवी कुलकर्णी जामनेर, प्रवीण काळे, रवी सोनवणे, करण सोनवणे, रोहित आदी मान्यवर उपस्थित होते. प्रवीण काळे यांनी सर्वांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र टाइम्सच्या अश्विनी पुरी उपस्थित होत्या. राष्ट्रीय प्रेस महासंघ नवी दिल्ली यांचे संयुक्त विद्यमाने नाशिक येथे पहिला पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
आणि नेमकी आमची नियुक्ती झाली आणि लगेच विधानसभेचे वारे वाहू लागले, त्याच्यामुळे त्याच्यातच दोन तीन महिने गेले. त्याच्यामुळे प्रात्यक्षिक काही अजून कामाला सुरुवात झाली नाही, पण आपण सगळे आता भेटलो आहोत. पहिल्यांदाच एवढे लोक नाशिकमध्ये भेटलो आपण, मला तरी वाटतं. तर आपण सगळे एकत्र मिळून काहीतरी चांगलं काम करू आणि मोदींच्या विचारांना पुढे नेऊ, एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांकडनं.
धन्यवाद.
या पंगे मॅडम या.
ये.
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पत्रकारांना तर मनापासून शुभेच्छा, कारण आज सगळे तुम्ही आम्हाला प्रथम भेटत आहात. दीक्षित सोडून एकदा येऊन गेलेली सोनवणे साहेबांची पण भेट झालेली आहे. मी आर एस एस ऑफिसमध्ये जवळजवळ सात वर्षापासून कार्यरत आहे. आज पण मी ड्युटी करून आलेली आहे, बदलून घेतलेली आहे आपल्या कार्यक्रमासाठी.
चल.
आमच्या इथे बरेच उपक्रम चालतात रुग्णांचे, म्हणजे समाजसेवा थोडक्यात आहे आमची.
नक्की.
अभ्यासिका चालते, रुग्णोपयोगी साहित्य आम्ही देतो बिना म्हणजे फक्त डिपॉझिट तत्वावर.
हम्म.
असं आमचं ते कार्य आहे. आता सेवा भारतीमध्ये जनकल्याण म्हणजे आर एस एस विलीन झालेलं आहे, त्याच्यामुळे सेवा भारती आयाम सुरू झालेला आहे. आणि त्यांच्यामार्फत परवाच आम्ही बालिका दिन सावित्रीबाई फुले आणि स्टॉलचा उपक्रम नवीन वर्षाचा सुरू केला. जवळजवळ चार दिवसामध्ये वीस स्टॉल आम्ही उभे केले आणि एकही पत्रिका नाही छापली, ओनली व्हॉट्सअप. सोशल मीडियाचा उपयोग भरपूर केला आणि प्रतिसाद चांगला मिळाला.
हम्म.
अर्थात पब्लिक पब्लिसिटी कमी असल्यामुळे काही लोक नाराज झाले, कारण विक्री झाली नाही त्यांची. पण आम्ही आधीच सांगितलं की पहिला प्रयोग आहे हा, अजिबात नाराज व्हायचं नाही आहे, फक्त लोकांपर्यंत तुम्ही या, हाच एक हेतू होता. बाकी काही नाही. आता दीक्षित साहेबांच्या आपण मार्गदर्शनाखाली काम करूया. ओके.
नक्की नक्की.
या मॅडम या.
कुलकर्णी मॅडम.
नाही, करा करा, आम्ही काय आहे.
नाही, तुम्ही करा.
सांगा नाव सांगा.
या ना मॅडम.
तुमचं नाव आणि थोडी माहिती सांगायची.
नमस्कार, विजया तांबटणी. भारतीय मजदूर संघाचं गेली पंचवीस वर्षापासून मी काम करते आणि सध्या या मॅडमच्या ह्याच्यात आयामच्या मधनं नवीन नवीन प्रोजेक्ट सगळे पोहोचवण्याचं महिलांपर्यंत हे काम करते. आता यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या पाठीशी आहे आणि सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.
या कुलकर्णी मॅडम या.
कुलकर्णी मॅडम या.
नमस्कार, मी माधुरी प्रभाकर कुलकर्णी, जामनेर. अ, माझी वसुनंदिनी फाउंडेशन आहे आणि पत्रकारितेमध्ये मी गेली वीस वर्ष झाले काम करते. अ, महिला सक्षमीकरणावर माझं एक काम आहे. ब्राह्मण महासंघाला मी प्रदेश अध्यक्ष, प्रदेश संपर्क प्रमुख आहे. ब्रह्मा ॲग्रोला मी प्रदेश अध्यक्ष आहे. अशा बऱ्याच संघटनांवरती मी आहे, पण मेन माझं काम आहे महिला सक्षमीकरण. बिझनेस पण आहे माझा एक आणि मी जळगाव, जामनेर, नाशिक तीन ठिकाणी राहते.
नमस्कार, मी कल्पना रोहिदास सोनार. अ, सर्व अ, पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्व व्यासपीठावर आलेले माझे सर्व पहिल्या भेटीस नमस्कार. अ, मी एक समाजसेविका आहे. समाजसेविका म्हणजे समाजाला काहीतरी देणं. देणं म्हणजे कसं की मला तरी काही म्हणजे अशा काही गोष्टी आहेत आयुष्यात आणि अशा गोष्टी घडताय. आपण म्हणतो, बोलतो, पत्रकार लिहितात, आपण त्यांची एक जर एक शक्ती बनलो किंवा त्यांच्या याला चालना दिली तर मला तरी वाटतं की नक्कीच समाज हा लवकर अ, परिवर्तन करेल. आणि काय होतंय की तुम्ही पुढे जाताय, मी मागे ओढणार आहे, असे आपल्या इथं असे अनेक कार्यक्रम होतात की मी पुढे जाते, तो पुढे जातोय, तो पुढे जातोय, ती पुढे जाते, असं न करता आपण सर्वांनी पुढे जावे एवढंच म्हणतो. कोणीच मोठं नाही, कोणीच छोटं नाही, प्रत्येकाचं कार्य मोठं असावं एवढंच मोदी मंचाकडनं अपेक्षा करते आणि पुढच्या कार्यासाठी सर्वांच्या आशीर्वाद मागते.
पत्रकारांना शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. सर्वांना शुभेच्छा.
मी दिलीप शुक्ल, अं, रवी चाणक्यजी आणि बोडेकर साहेब, दीक्षितजी आणि सोनवणे साहेब यांनी नरेंद्र मोदी विचार मंचची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो.
मोदी सर. अहो, तुमचं मार्गदर्शन आम्हाला हवंय.
आता तो कोणाचं मार्गदर्शन करणार आहे?
फक्त फक्त माझ्या माझं खूप भाग्य की मोदी साहेबांबरोबर आम्ही पंधरा साली त्यांना पार्लमेंटमध्ये भेटलो आणि आता जेव्हा अयोध्येचं म- मंदिर उभारायची होते तेव्हा आमच्या पुरोहित संघात मोदीजी अर्धा तास होते.
मधून त्या बॉक्स मध्ये मध्ये बसून दे त्यांचं मध्येच देऊ.
त्यांना रिसीव्ह करणं पासून तर त्यांना गाडीत बसवण्यापर्यंत मला भाग्य लाभलं.
फोटो काढा त्याच्यामध्ये काढू.
अरे वा, छान.
एवढा एक माझ्या जीवनातला फार मोठा आनंद मला मिळाला.
अभिनंदन.
धन्यवाद.
अभिनंदन तुमचं पण.
ते नियुक्ती समारंभ सरांच्या हस्ते केला. सरांचं काय झालं?
या कार्यक्रमाप्रसंगी
उचललाच नाही.
नरेंद्र मोदी विचार मंच महाराष्ट्र आणि नाशिक नाशिकमधून आपण काही पदाधिकाऱ्यांची नियुक्त्या करीत आहोत काही नियुक्त्या करीत आहोत.
बोलवायचं होतं त्यांना.
मी नावं वाचतो, त्यांनी कृपया पुढे यावे आणि नियुक्त प्रशस्तीपत्र.
सरांच्या हस्ते द्या ना, काही सर देतील, काही हे देतील, दिलीपजी देतील.
आता ते दाबला तर व्हिडिओ चालू होतो.
नमस्कार, मी दिलीप दीक्षित, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा अध्यक्ष, तसेच नरेंद्र मोदी विचार मंच या संघटनेवर माझी रवी चाणक्य साहेबांनी प्रदेश सल्लागार म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रभर आम्ही नरेंद्र मोदी विचार मंचाची संघटना कशी बळकट करता येईल याचा या ठिकाणी विचार करीत आहोत. आज या प्रसंगी सर्व पत्रकार दिनाच्या या अनुषंगाने तसेच नरेंद्र मोदी विचार मंचाच्या पदाधिकाऱ्यांची पण या ठिकाणी बैठक झाली. नवीन पदाधिकारी.
नमस्कार, मी दिलीप शुक्ल, नरेंद्र मोदी विचार मंच या संस्थेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आपले स्वागत करत आहे. आज नरेंद्र मोदी विचार मंचची प्रथम सभा आमचे अध्यक्ष श्री सोनवणे साहेब, आमचे मार्गदर्शक आणि श्री दीक्षित साहेब, ते स्वतः पत्रकारितेच्या संघाचे पण अध्यक्ष आहेत, यांच्या समवेत आणि अन्य पत्रकार बंधूंबरोबर आम्ही आज साजरी केली, पत्रकार दिन साजरा केला. आणि नरेंद्र मोदी विचार मंचाची जी संस्था आहे ती दिल्लीहून त्यांच्या नियुक्त त्यां दिल्लीहून आमची नियुक्ती नरेंद्र मोदी विचार मंचाचे जे प्रमुख आहेत रवीजी चाणक्य त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. महाराष्ट्राचे जे प्रमुख आहेत श्री घोडेकर, ते सुद्धा अल्पावधी काळात ते इथे येणार आहेत.
प्रांत.
त्यावेळेस आम्ही नरेंद्र मोदी विचार मंचाची विस्तृत माहिती आणि त्याचं रूपरेषा आणि पुढे काय कार्य आहे करणार आम्ही त्याची माहिती आपणाला देऊ.
नमस्कार, मी आर्किटेक्ट गणेश सोनवणे. गेल्या सव्वीस वर्षापासून नाशिक शहरामध्ये आर्किटेक्ट व बिल्डर या नात्याने काम करत आहे. मलाही बऱ्याच दिवसापासून समाजसेवेची आवड आहे. बऱ्याच वर्षापासून मी काम करतोय. <clears throat> या संदर्भात माननीय दीक्षित सर यांच्या माध्यमातून मी नरेंद्र मोदी विचारमंच ह्या संघटनेशी जोडला गेलेलो आहे. सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रवी चाणक्य साहेब यांनी माझी माझं कार्य किंवा माझ्यात असलेले थोडेफार गुण बघता माझी राज्य महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. तसेच माननीय सुनीलजी घोडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील वाटचाल करत आहोत. आज मला सांगावंसं वाटतंय, आज पत्रकार दिन आहे, त्यानिमित्ताने नाशिकमधील सर्व पदाधिकारी आम्ही एक छोटीशी सभा घेऊन पत्रकार दिन सादर केला पत्रकार दिन साजरा केला. यात माननीय नेटवाने सर, वैद्य साहेब आणि अजून वरिष्ठ पत्रकार यांना आम्ही आमच्या कार्यालयात बोलून त्यांचा यथोचित सत्कार केला. त्यांचे विचार, त्यांचं समाजाप्रती असलेलं कार्य ऐकून फार आनंद झाला, फार समाधान वाटलं. या निमित्ताने एवढंच सांगेल की माननीय मोदी साहेबांचे जे काही विचार आहेत सर्वसामान्य जनतेबाबत, ते ते विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आमची संघटना करते आहे.